अथ Shri Sai Satcharitra Adhyay 18. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री Sadguru साईनाथाय नमः. जय Sadguru परमनित्या, जय Sadguru ब्रह्मसत्या. अनुभवे दाविसी जन्म जगन्मिथ्या, माया नियंत्या जय जया. जय जयाजी आनंद्यनंता, जय जयाजी द्वंद्वातीता, जय जयाजी विकाररहिता, निजरूपा बोधिता तू एक. सागरी रिघाली करू आंघोळी, परतेल काय सैंधवाची पुतळी. हे तो न घडे कदा काळी, तुझ जवळी ही तैसेच. वेदश्रुती ही जयाविषी विवाद करीती अहर्निशी, ते अलक्ष तू बोटाने दाविशी, अप्रयासे भक्तांसी. आलाच दैवाचा योग जर का, पडला पुरे का तुझा गरका, मग हा आपुला वाहा परका, नाही या कुतर्का स्थानतै. गताध्यायी कथा पावन, ब्रह्मगुंडाळ्याचे आविष्करण, ब्रह्मार्थियाचे लोभवर्ण, प्रतिबंध कारण वर्णिले. आता मदनुग्रह कथा श्रवण किजे आदरे श्रोता, अनुभवा येईल तुमची या चित्ता, मार्गदर्शकता बाबांची. ही ही आहे गोड वार्ता, ती मी कथितो यथार्थता, श्रोता आपुलालिया स्वार्था, स्वस्थ चित्ता परिसावी. असता श्रवणार्थी सादर, वक्त्यास उल्हास आणि आदर, हृदया फुटे प्रेम पाझर, आनंद निर्भर उभयता. न करिता बुद्धिभेद तिळभर, जैसा जयाचा अधिकार, तैसाच तयास मार्ग साचार, उपदेश पुरसर दाविती. ऐसे किती एकांचे मते, गुरुने जे कथिले जाते, कथिता नये ते इतरांते, विफल होते गुरुवाणी. हे तो केवळ काल्पनिक, नसते स्तोम निरर्थक, प्रत्यक्ष काय स्वप्नोक्त ही देख, कथिती सद्बोधक सकळांते. मना मानाल जरी हे अप्रमाण, बुद्धी कौशिक ऋषी प्रमाण, रामरक्षा दीक्षेचे स्वप्न केले कथन सर्वत्रा. गुरुवर्षा काळीचे घन, आवडी वर्षती स्वानंद जीवन, ते काय टेवावे कोंबून, यथेच्छ सेवून सेववावे. लेकरांची धरुणी हनुवटी, मायतयाच्या आरोग्यासाठी, मायाळूपणे पाजी गुटी, तीच हातवटी बाबांची. मार्गतयांचा नवता गुप्त, कोण्या रीती कैसा अवचित, निजभक्तांचा हेतू पुरवित, सावचित्त ते ऐका. धन्य धन्य Sadguru संगती, कोणा वर्णवे तियेची महती, आठविता एकेका तयांच्या उक्ती, निजस्फूर्ती उचंबळे. प्रेमे करिता ईश्वरार्चन, गुरुसेवे गुरुपूजन, होईल गुरुगम्य संपादन, इतर साधन ते फोल.
विक्षेप आणि आवरण तेणे हा भवमार्ग संकर्ण, गुरुवाक्य दीपकिरण निर्विघ्न मार्गदर्शक. गुरु प्रत्यक्ष ईश्वर ब्रह्मा विष्णू महेश्वर, गुरुची वस्तुतः परमेश्वर ब्रह्म परात्पर गुरुराय. गुरु जननी गुरु पिता गुरु त्राता देव कोपता, गुरु कोपता कोणी न त्राता, सदा सर्वदा जाणावे. गुरुदर्शक प्रवृत्तीचा तीर्थव्रत निवृत्तीचा, धर्मा अधर्म विरक्तीचा वेदश्रुतीचा प्रवक्ता. उघडुनी बुद्धीचे डोळे संत दाविती निजरूप सोहळे, पुरविती भक्तीचे डोहळे अति कोवळे कारुणिक. तेणे विषय वासना मावळे, निद्रेतही ज्ञानची चावळे, विवेक वैराग्य फळ जावळे, कृपा बळे हातीये. जाहलिया सत्समा समागम संत सेवा संत प्रेम, स्वय भक्त काम कल्पद्रुम सर्व श्रवण निवारी. सदा असावे सत्परायण, कराव्या संत कथा श्रवण, वंदावे संतांचे चरण, पाप क्षालन होईल. लॉर्डरे जय इलाखाधिपती क्रॉफर्डशाही घातली पालती, तत्कालीन एक प्रसिद्ध कीर्ती, लागले भक्तीस बाबांच्या. हा संसार तापत्रय खोटा, व्यापार धंद्यात आला तोटा, मनास कंटाळा वीट मोठा, घेतला लोटा निघाले. चित्त झाले अतिस्थिर, वाटे प्रवासा जावे दूर, सेवावा एकांत सुखकर, ऐसा विचार दृढ केला. जीवजय पडे सती संकटी, देव आठवे तदा कष्टी, मग तो भक्त करी हाकाटी, लागे पाठी देवाच्या. परी न लागता दुष्कर्मा ओहटी, देवाचे नाव येईना ओठी, मग सप्रेमता पाहुनी जगजेटी, संत भेटी करवितो. तैसेच त्या भक्ताचे जाहले, पाहुनी संसारा अति कावले, स्नेही तयाचे वदते झाले, हितवचन वहिले ते ऐका. काहो आपण शिर्डीस जाना, समर्थ साईनाथांचे दर्शना, करा की तयांसी प्रार्थना, दयाघना त्या संता. क्षणैक सत्संगती लादते, चंचल मन निश्चल होते, तात्काळ हरिचरणी जडते, मग अवघडते परताया. देशी देशीचे लोक जाती, साई पदरजी लोळती, महाराजांच्या आज्ञेत वर्तती, अभिष्ट पावती सेवेने. ऐसी तयांची प्रसिद्ध कीर्ती, अबालवृद्ध सर्व जाणती, तयांसी येता काकुळती, दुःख निवृत्ती लाधाल. शिर्डी सांप्रत पवित्र स्थान, यात्रा वाहे रात्रंदिन, तुम्हीही पहा अनुभव घेऊन, संत दर्शन हितकारी.
अवर्षणे उद्विग्न अकिंचना अवचित विर्षे विपुलगण होता भुकेने व्याकुळ प्राण पंचपक्वान्न वाढिले. तैसी स्नेहाने कथली वार्ता मानवली ती तया भक्ता अनुभव घ्यावा आले चित्ता धरिला रस्ता शिर्डीचा. आले गावी घेतले दर्शन पायी घातले लोटांगण तात्काळ निवाले नयन समाधान झाले. जे पूर्ण ब्रह्म सनातन स्वयंज्योती निरंजन पाहुनी ऐसे साईंचे ध्यान सुप्रसन्न मन झाले. वाटले पूर्वार्जित सौभाग्यता तेणेची हे पाय आले हाता चित्तास लाधली शांतता निश्चिंतता दर्शने. उपनामजयांचे साठे अंतरी निश्चयाचे मोठे गुरुचरित्र पारायण नेटे नेमनिष्ठे आरंभिले. सप्ताह पूर्ण होता निशी बाबा देती दृष्टांत त्यांसी निजकरी घेऊनी त्या पोथीसी अर्थसाठ्यांसी समजावित. स्वये स्थित निजासनी समोर साठ्यांस बैसवुनी गुरुचरित्राची पोथी घेऊनी निरूपण तत्पर. बाबा ग्रंथावर्तन करीती पुराणिकसे कथा निरूपती साठे श्रोतेपणे स्वस्थ चित्ती सादर ऐकती गुरुकथा. हे काय ऐसे उफराटे विचारांत पडले साठे वाटले तयांस आश्चर्य मोठे कंठ दाटे प्रेमाने. अज्ञानतम उशिसी देऊनिया माने पाशी घोरत पडले जे वासना कुशीसी त्या जागवसी दयाळा. पहा ऐसी आई समयासी थापटोनिया आपणासी गुरुचरित्र पियुषासी पाजिलेसी कृपाळा. असो ऐसा दृष्टांत घडला. साठे जागृत झाले तत्वता कळविती काकासाहेब दीक्षिता साध्यंत वार्ता घडली ती. म्हणती न कळे याचा अर्थ जाणती एक बाबा समर्थ कायकी न कळे तयांचे मनात काका साध्यंत पुसाकी. पुनश्च पाठ सुरू करावा की झाला तितुकाची पुरा समजावा मनोदय बाबांचा पुसावा तेणेच विसावा ते ये मना. मग काका बाबांप्रती समय पाहुनी स्वप्न निवेदिती देवा आपण या दृष्टांती काय साठ्यांप्रती जाणविले. सप्ताह ऐसाची सुरू ठेवावा किंवा येथुनी पुरा करावा दृष्टांतार्थ सवये विवरावा मार्ग दावावा तयांते. इतुकीच पायी माझी विनंती साठे मोठे भक्त भावार्थी कृपा व्हावी तयांवरती पुरवावी आरती तयांची. मग बाबा आज्ञापिती होऊ द्या आणिक एक आवृत्ती वाचिता ही गुरुची पोथी भक्त होती निर्मळ. या पोथीचे पारायण करिता होईल कल्याण परमेश्वर होईल प्रसन्न भवबंधन सुटेल.
ते जव बाबांनी केले कथन, करीत होतो मी पादसंवाहन, झालो अंतरी विस्मयापन्न, वृत्ती स्फुरण पावली. बाबा तरी हे ऐसे कैसे, साठ्यांस फळतो अल्पायासे, माझी गेली वर्षानुवर्षे, सातची दिवसे फळ त्यांसी. एकची पाठ गुरुचरित्राचा केला साठ्यांनी 7 दिवसांचा, 40 वर्षांचा पाठ जयाचा, विचार तयाचा नाहीच का. एकासी फळतो 7 दिवसे, एकाची निष्फळ 7 वर्षे, वाट पाहे मी चातक प्रकर्षे, दयाघन हा वर्षेल कै. येईल कै ऐसा दिवस, प्रसन्न होईल हा संतावतंस, फेडील माझिया मनीची हौस, देईल उपदेश मज काय. भक्तवत्सल श्री गुरु साई, पाहतयांची काय नवलाई, मनीवृत्ती उठली ते समयी, तात्काळ त्याही जाणिली. ऐशाच अविद्येच्याही पोटी, बऱ्या वाईट कोट्यान कोटी, वासना उठती उठाउटी, तितुक्यांची दृष्टी तयांना. मन चिंती ते वैरी न चिंती, हे तो सर्वांसी ठावे निश्चिती, इतर कोणी जरी ते नेणती, महाराज ओळखती तात्काळ. परिती माय अतिकृपाळ, पोटांत घाली निंद्य सकळ, अनिंद्य पाहुनी प्राप्त काळ, तितुक्यास चालन देईती. तव ते मनोगत जाणुनी, बाबा वदती मज लागुनी, उठत्या श्याम्याकडे जाऊनी, रुपये घेऊनी पंधराये. बैसतया पासी क्षणभर, गोष्टी बोला परस्पर, दक्षिणा देईल ती घेऊन सत्वर, येई माघारा परतोन. कृपा उपजली साईनाथा, दक्षिणेच्या करुणी निमित्ता, म्हणती माग जात आताचे आता, रुपये मजकरिता श्यामाकडे. झाली आवरी ऐसी आज्ञा, बैसावया पुढे कोणाची प्राज्ञा, बैसता ती होईल अवज्ञा, घेऊनी अनुज्ञा उठलो. मग मी तात्काळ गमन केले, शामरावही बाहेर आले, होते नुकतेच स्नान केले, नेसत ठेले धोतर. नुकतेच झाले होते स्नान, धुतवस्त्र परिधान करून, होते घालित धोतराची चूण, मुखे गुणगुण नामाची. म्हणती काय मध्येच कोठे, मशिदीतुनी आलात वाटे, चर्येवरी का चंचलता उमटे, ऐसे ऐकटे का आज. या बैसा मी आताच नालो, हा पहा धोतर चुणीत आलो, जातो देवावर पाणी घालो, समजा परतलो ऐसाची. आपण करिता तांबूल भक्षण, तो मी सारितो पूजा विधान, करू मग वर वार्ता सावधान, समाधानपूर्वक. माधवराव घरात जाती, मग ते तेच खिडकी वरती, होती नाथ भागवताची पोती, सहज हाती घेतली. यदृच्छेने ग्रंथ उघडला, अकल्पित जेथे आरंभ केला, प्रातःकाळी जो अपूर्ण टाकीला, वाचावया आला तोच भाग.
अति आश्चर्य मना वाटले. प्रातःकाळी वाचन जे हेळसिले, बाबांनी ते संपूर्ण करविले, वरी लाविले नियमन. नियमन म्हणजे नियमे वाचन न होता संपूर्ण निश्चिंत परिशीलन, अपुरे टाकुनी नियमितोपासन स्थानापासून चळू नये. आता थोडीशी उपकथा ओघास आली न ये टाकिता, श्रोता परिसावी सादरता या नाथ भागवता संबंधे. ते हे नाथ भागवत गुरुभक्ती रसे परिलुप्त, साई कृपा पात्रभूत नित्य दीक्षित वाचिती. जगदुद्धार्याच्या कारणे ब्रह्म्या ठाई जे नारायणे पेरिले ते मग नारद क्षेत्री त्याने बीज आणिले कणसासी. जया क्षेत्राची दशलक्षणी केली संवगणी बादरायणी. शुके परीक्षिताच्या खळात मळणी केली निवड कणसाची. स्वामी श्रीधरे मारले हडप, स्वामी जनार्दने केले माप, रसभरित पक्वान्ने अम्माप नाथ प्रताप भोजन. स्कंद एकादश त्यातील जाण, भक्ती प्रेम सुखाची खाण, ते हे 32 कणी वृंदावन नित्य वाचन दीक्षिता. दिवसातयाचे करती निरूपण, रात्रौ वाचिती भावार्थ रामायण. हाही ग्रंथ गुरुवाज्ञा म्हणून जाहला मानदीक्षिता. भक्तिसुखामृताचे सार, ज्ञानेश्वरीचा द्वितीयावतार, तो हा नाथांचा मूर्त उपकार महाराष्ट्रावर उदंड. करोनिया प्रातस्नान नित्यनेम साई पूजन, अन्यदेव देवर्तार्चन नैवेद्य निरांजन उरकता. मग श्रोत्यांसमवेत सविस्तर पय प्रसाद अल्पाहार सारोणी नित्यक्रमानुसार पोथी सादर वाचिती. जया गोडी ये सहस्त्र पारायणे भगवत पारायण तुकारामाने केली भंडाऱ्यावर एकांतपणे, ते गोडी कवणे वर्णावी. हा महाप्रसादिक दिव्य ग्रंथ दीक्षित शिष्य निष्ठावंत म्हणून जीवांच्या उद्धारार्थ साई समर्था ज्ञापिती. जाणे न लगे वनाप्रती भगवंत प्रकटे उद्धवगीती. श्रद्धायुक्त जे पारायण करीती भगवत प्राप्ती रोकडी. भारती संवाद कृष्णार्जुनांचा त्याहुनी सरस हा कृष्णोद्धवांचा, तो या भागवती उपदेश साचा प्रेमळ वाचा नाथांची. असो एका असा ऐसा हा प्रसादिक ग्रंथ ज्ञानदेव भावार्थ दीपिका समवेत समर्थ कृपाळू साईनाथ वाचवीत नित्य शिर्डीत.
सखाराम हरी जोग तयांचा बाबांचा नियोग, साठ्यांचे वाडियात हा योग, भक्तां उपयोग हा मोठा. प्रत्ययी या ग्रंथाचे श्रवण बाबा कित्येक भक्तां लागून, श्रवण करविती कळवळून भक्त कल्याण वांछेने. अगाध बाबांची अनुग्रह कुसरी, भक्तां उपदेशिती परोपरी, भक्तजवळी वा देशांतरी बाबा अंतरी सन्निधची. आपण जरी मशिदीत बसती, कोणाही काही कार्य नेमती, तयासी देऊनिया निजशक्ती करवुनी घेती ते कार्य. बापूसाहेब जोगांप्रत वाड्यात पोती वाचाया सांगत, तेती वाचित नित्यनेमस्त श्रोतेही येत ऐकाया. जोगही दुपारा भोजनांती नित्य जाऊनी बाबांप्रती, चरणवंदुनी घेऊनी विभूती आज्ञापन घेती पोतीचे. कधी वाचित ज्ञानेश्वरी, कधी ते नाथ भागवतावरी, पारायण मांडित आनंद निर्भरी व्याख्यान करीत अर्थाचे. ऐसी अनुज्ञा झालिया पाठी, भक्त जे येती बाबांचे भेटी, किती एका पोथी ऐकवयासाठी उठाउठी पाठवित. कधी सांगत संक्षिप्त गोष्टी, श्रोता जो साठवी निजकर्ण संपुटी, तोच बाबा म्हणती जाउटी त्या पोथीसाठी वाड्यात. श्रोता भावार्थी पोथी सजात, निघावी पोथीतही ऐसीच कथा, की जी पूर्वील कथेची दृढता अर्थावबोधकता पूर्ण करी. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी अथवा एकनाथांची वैखरी, बाबांच्या कथेचाच अनुवाद करी, श्रोतया नवलपरी ही मोठी. एखाद्या पोथीचा विवक्षित भाग वाचावा ऐसा नसताही नियोग, पूर्वनिवेदित गोष्टीचा सुयोग पोथीत जोग वाचित. भगवद्गीता भागवत मुख्यतः हेच दोन ग्रंथ, भागवत धर्माचे सारभूत, जोग हे नित्यवाचित. गीता ज्ञानेश्वरी टीका, जया नाव भावार्थ दीपिका, भागवत एकादशस्कंदनिका, परमार्थ भूमिका नाथांची. असो या नित्यक्रमानुसार भागवत वाचनाचा प्रचार, मिही ते वाची निरंतर पडले अंतर ते दिने. कथा एक अर्धी वाचली, मंडळी मशिदी जावया निघाली, वाचता वाचता पोथी ठेवली, धाव मारली मी तेथे. इच्छा ऐकाव्या बाबांच्या गोष्टी, बाबांच्या परी आणीक पोटी, भागवत सोडणी इतर कष्टी, नाहीच तुष्टी तयांना. येच अर्थी नेटे पाटे, राहिले भागवत वाचविले वाटे, ऐसे हे बाबांचे कौतुक मोठे, प्रेम लोटे आठविता. असो भागवती कथा संपली, उपकथा ही येथे सरली, माधवरावांची पूजा आटपली, स्वारी आली बाहेर. अहो बाबांचा निरोप आहे, तोच मी घेऊनी आलो पाहे, श्यामापासून 15 रुपये दक्षिणा ये घेऊनी, पैसलो होतो सेवा करीत.
अकस्मात तुमचे स्मरण होत, उठ श्यामाकडे जा म्हणत, दक्षिणेसी परत येत. बैस म्हणाले तयाचे घरी, विळभर तयांचवे वार्ता करी, बोलून चालून परस्परी, मग माघारी तू येई. माधवराव तव हे परिसत झाले अत्यंत आश्चर्यचकित, रुपयांऐवजी नमस्कार सांगत, दक्षिणा म्हणत ही आमुची. बरे असो एक झाले, 15 नमस्कार पदरी बांधले, परिवार्ता करावयास या की वाही वहिले, म्हणून म्हटले तयांस. काय गोष्टी सांगता सांगा, फेडा की माझ्या श्रवण पांगा, बाबांची निर्मळ यशगंगा दुरितभंगा करू का. मग माधवराव म्हणती बैसा, या देवाचा खेळची ऐसा, तुम्ही सर्व जाणतसा, क्षणैक विसावा घ्या बसा. हे घ्या पान हा घ्या काथा, चुना सुपारी आहे डब्यात, हा मी आलो एका क्षणात, टोपी डोक्यात घालूनी. अगाध साई बाबांच्या लीला किती म्हणून मी सांगू तुम्हाला, आपण काय थोड्या देखिल्या शिर्डीस आल्यापासोनी. मी तो केवळ खेडवळ, आपण शहरवासी सकळ, काय वाणाव्या आपणाजवळ, लीला अकळतयांच्या. येतो म्हणून घरात गेले, देवास फूल पान वाहिले, तात्काळ टोपी घालून आले, बोलत बैसले मजसवे. काय देवाची अतर्क्य लीला, कोण जाणेल याची कळा, अंत नाही याच्या खेळा, खेळूनी खेळा निराळा. काय तुम्ही विद्येचे भोगते, एकाहुनी एक ज्ञाते, आम्हा गावढळा काय कळते, चरित्र कळते बाबांचे. ते काय गोष्टी वार्ता न सांगती, आम्हा पाशी किमर्थ पाठविती, त्यांची करणी तेच जाणती, मानवी वृत्ती नाही ती. आलेच आहे आता ओघावरी, गोष्ट ही मज आठवली बरी, करू वार्ता काहीतरी, वेळ साजरी करू की. प्रत्यक्ष आमुचे दृष्टी समोर, कथितो जे येथे घडलेला प्रकार, जयामनी जैसा निर्धार तैसा ते पार पाडिती. कधी कधी बाबाही किती मनुष्याचा अंत पाहिती, भक्ती प्रेम कसास लाविती, तेव्हाच देती उपदेश. उपदेश हा शब्द कानी पडला पडता, स्मरली साठ्यांची गुरुचरित्र कथा, सुकृतदर्शनी जणू विद्युल्लता चमकली चित्ता माझ्या. नसेल काही सामाची योजना, मशिदीतील मम चंचल मना, स्थैर्य आणावया लागी कल्पना, अघटित घटना बाबांची. असो ही जी उठली वृत्ती, तैसीच दाबूनी ठेवली चित्ती, कथाश्रवणी दुणावली आरती, तियेची पूर्ती संपादू. मग बाबांच्या गोष्टी वार्ता थोड्या थोड्या सुरू होता, आनंद वाटू लागला चित्ता, भगवत भक्तवत्सलता पाहुनी. पुढे आणिक कथा सांगती, म्हणती एक देशमुखीण होती, तियेच्या पहा आले चित्ती, संत संगती करावी. ऐकुनी साई बाबांची कीर्ती, संगमनेरचे लोकां संगती, आली बाई शिर्डी प्रती, दर्शन प्रीती बाबांच्या. काशाबा देशमुखाची ही आई, नाम इयेचे राधाबाई, निष्ठा धरुणी साईंचे पायी, दर्शन घेई साईंचे. दर्शन घडले यथासांग, गेला मार्गीचा क्षीणभाग, जडला श्रीचरणी अनुराग, कार्यभाग आठवला. होती तियेच्या मनी आर्त, गुरु करावे साई समर्थ, करतील उपदेश यथार्थ, जेणे परमार्थ साधेल. बाई वयाने म्हातारी, निष्ठा अत्यंत बाबांवरी, मिळावा उपदेश काहीतरी, निर्धार अंतरी हा केला. बाबा जोवरी मजला स्वतंत्र, देती ना एकदा कानमंत्र, करीती न मज कृपापात्र, तोवरी अन्यत्र जाणेना. वावा साई मुखीचाच मंत्र, घेता इतरत्र तो अपवित्र, श्री साई संताग्रणी पवित्र, अनुग्रह पात्र मज करो. करुणी ऐसा अंतःकरणे दृढनिश्चय त्या बाईने, वर्ज्य करुनी खाणे पिणे, घेऊनी धरणे बैसली. आधीच वयाने म्हातारी, पोटात अन्न नाही तिळभरी, पाणीही पीना घोटभरी, श्रद्धा भारी उपदेशी. 3 दिवस अहर्निशी म्हातारी राहिली उपवाशी, बाबा उपदेश देतील जे दिशी, प्रयोपवेशी तोवरी. मंत्रोपदेश घेतल्या विणे, किमर्थ शिर्डीचे जाणे येणे, उतरल्या स्थळी घेतले धरणे, निर्वाण तिणे मांडिले. अन्नपान केले वर्जन, ऐसे तपते 3 दिन, करिता कष्टली देशमुखिण, उदासीन बहु जाहली. माधवरावांचा विचार पडला, प्रकार हा तव नाही भला, काय करावे या भवितव्याला, म्हातारी मरणाला भीना. मग ते जाऊनी मशिदीसी बैसते झाले बाबांपाशी, नित्याचिया कुशल वृत्तासी आदरेशी ते पुसता. श्यामा आज काय विचार, ठीक आहे ना समाचार, तो नारायण तेली चळला फार, गांजी अनिवार मज लागी. पाहोनी म्हातारीचा विचार, श्यामा आधीच कष्टी फार, कैसे करावे तरी साचार, पुसे निर्धार साबाबांसी. हे काय गौड बंगाल देवा, खेळ आपुला इतरान ठावा, त्वा माणसे एकेक आणावी गावा, आम्हा पुसावा.
विचार. ती देशमुखीण वयातीत अन्न पाण्या विरहित राहिली 3 दिवस उपोषित तुझवरी हेत धरुनी. म्हातारी ती परमहट्टी तुझिया पायी निष्ठा कट्टी तू तोचीस न पाहसी दृष्टी करितोस कष्टी कातीस. आधीच ते शुष्क काष्ट दुराग्रही महाखाष्ट अन्नाविण वाटते स्पष्ट प्राणची नष्ट होतील. म्हणतील म्हातारी गेली दर्शना उपदेशाची धरुणी वासना साईबाबांसी नाही करुणा केले मरणाधीन तिला. बाबा घडो न द्या ऐसा प्रवाद सांगोनी तिचा तिला हितवाद कराना का तिजवरी प्रसाद हा अप्रमाद निरसाकी. अंगात नाही उरले त्राण कासावीस होतील प्राण म्हातारी ती पावेल मरण तुम्हासी अपशरण येईल. म्हातारीचे दुर्धर व्रत आम्हासी पडली चिंता बहुत दुर्दैवे म्हातारी झाली अमृत गोष्ट अनुचित घडेला. म्हातारीने मांडिल्या त्रागा न करिता तिजवरी कृपानुरागा दिसेन धडगत तिची मलागा स्वमुखे सांगा ती सकाळी. झाली सीमा अध्यायाची पुढील श्रवणेच्छा श्रोतयांची पुढील अध्यायी पुरेल साची प्रेमरसाची ती जोडा. पुढे बाबांनी प्रेमळपणे उपदेश जो केला त्या म्हातारी कारणे तयाची या सादर श्रवणे उठेल धरणे अविद्येचे. हेमाडसाई पायी शरण श्रोतया घाली लोटांगण अल्पायासे भवतरण कराया श्रवण तत्परवा. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाडपंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते मदनुग्रहो नाम अष्टाध्यायोऽध्यायः संपूर्णः. श्री Sadguru साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.